आणि आता बातमी आहे Aditya Thackeray यांच्या संदर्भात. जय महाराष्ट्रच्या बातमीची Aditya Thackeray यांच्याकडून दखल घेण्यात आलेली आहे. शनिवारी जय महाराष्ट्रने हा प्रकार उघडकीस आणला होता. सोमवारी आदित्यकडून या संदर्भात ट्विट करण्यात आलं. महामार्ग प्रशासनावर टीका सुद्धा करण्यात आलेली आहे. खरं तर पोलिसांकडून खड्डे बुजवण्याचं काम सुरू असल्याचा व्हिडिओ जय महाराष्ट्रने दाखवला होता, बातमी दाखवली होती जय महाराष्ट्रने शनिवारी आणि याची दखल आता Aditya Thackeray यांच्याकडून करण्यात आलेली आहे आणि प्रशासनावर, महामार्ग प्रशासनावर टीका करण्यात आली आहे. काय म्हणाले Aditya Thackeray पाहूयात. आदित्य म्हणतात, राज्य सरकारच्या मालकीच्या कंत्राटदार आणि कंपन्यांऐवजी पोलीस खड्डे का भरत आहेत? भाजपा आणि मोदी सरकारच्या कंत्राटदार मित्रांऐवजी खड्डे भरण्यासाठी पोलीस तैनात आले आहेत, करण्यात आले. तुम्ही कधी पाहिलं आहे का? सरकार खड्डे बुजवण्यासाठी कंत्राटदार किंवा कंत्राटदार कंपनीच्या मालकांची नियुक्ती करत आहे का?